पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रविवारी चार मे रोजी उशिरा रात्री कर्नाळा खिंडीत खाजगी प्रवासी बस पलटल्याची गंभीर घटना घडली. ओमकार ट्रॅव्हल्सच्या बसमध्ये एकूण एकोणपन्नास प्रवासी होते. या अपघातात बत्तीस प्रवासी जखमी झाले असून एकाचा मृत्यू झाला. अमोल तळवडकर या प्रवाशाचा मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती मिळताच पनवेल तालुका पोलीस, अग्निशामक दल व स्थानिक नागरिकांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केले. काही प्रवासी बसखाली अडकले होते, त्यांना बाहेर काढण्यात आले. सर्व जखमींना कामोठे येथील एम जी एम रुग्णालयात दाखल करण्यात आले. सोमवारी पाच मे रोजी सकाळी पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी एम जी एम रुग्णालयात भेट घेऊन अपघातग्रस्तांची विचारपूस केली. त्यांनी रुग्णांच्या नातेवाईकांशी संवाद साधत त्यांच्या प्रकृतीबाबत माहिती घेतली. तसेच अपघातग्रस्त प्रवाशांच्या उपचारासाठी आर्थिक मदतीची मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करणार असल्याचेही ठाकूर यांनी जाहीर केले. अपघात प्रकरणी पुढील तपास पोलीस करत असून चालकावर निष्काळजीपणामुळे मृत्यू आणि इतर गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रविवारी रात्री झालेल्या भीषण बस अपघातानंतर पोलीस तपासाला गती मिळाली असून अपघात घडवून फरार झालेल्या खाजगी बस चालकाला अखेर पोलिसांनी अटक केली आहे. ओमकार ट्रॅव्हल्सची ही बस मुंबईतून कोकणात जात असताना कर्नाळा खिंडीत रात्री अकरा वाजता उलटली होती. अपघातानंतर चालक पळून गेला होता. मात्र स्थानिक पोलीस आणि गुन्हे शाखेच्या पथकाने केलेल्या शोध मोहिमेनंतर त्याला सकाळी अटक करण्यात आली. अपघातानंतर जखमींवर कामोठे येथील एम जी एम रुग्णालयात तातडीने उपचार सुरू करण्यात आले आहेत. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.